लाडक्या बहिणीचं जे पर्सेंटेज वाढलं तिथंच मनात एक आशेचा किरण जागा झाला. नाही, आपण उद्याच्याला निकाल आपल्याला चांगला मिळेल, आपल्या लाडक्या बहिणी आपल्याला म्हणजे साथ दिल्या वाचून थांबणार नाही, आणि तसंच घडलं.
दादा, या यशानंतर तुम्हाला
दादा, स्ट्राईक रेट मोठा आहे, त्यामुळे मुख्यमंत्री पदासाठी तुम्ही दावा करणार आहात का?
मुख्यमंत्री पदावरती तुमचा दावा असणार का?
अहो, मी जाहीरपणे सांगत होतो, मी 10 वेळेला अर्थ मंत्रालय सांभाळलेलं आहे. आत्ताच वेगवेगळ्या IAS IPS ऑफिसरांचे पण फोन आले, ते पण दादा खूप चांगले झालं, कुणाच्या स्वप्नात नव्हतं, तुमच्या नाही, ह्यांच्या नाही, ह्यांच्या नाही, कुणाच्याच नाही. 230 ना
230 जास्त
नाही, ती
सर, जास्त 31 वर गेले.
31 31 231
230
31 31.
म्हणताय की लाडक्या बहिणीने भरभरून भरभरून दिलेला आहे, त्यामुळे ती योजना चालू राहणार. एकीकडे ही गोष्ट म्हणत असताना दुसरीकडे तुम्ही म्हणताय की आर्थिक शिस्त लागणं महत्वाचं आहे. त्या बाबतीत
मी करते ना, तू काळजी करू नको. लाभाच्या योजना मी साधारण 75,000 कोटी लाभाच्या योजना, पुढच्या वर्षीचा अर्थसंकल्प जो कोणी अर्थमंत्री मांडेल 7 लाख कोटीचा मांडेल, तर 7 लाखामध्ये 10%नीच 75,000 कोटी होतात.
2100 होणार, 2100.
हा
2100 होणार का? 1500च्या
2100 होणार आहे
नाही नाही, एक मिनिट,
2100 होणार का?
जी आश्वासनं दिली होती.
त्याच्यामध्ये ह्याच्यात जरा तू अभ्यास करू दे. मी बोलताना काय बोललो, माझं प्रत्येक भाषण ऐक, मी काय भाषणात सांगत होतो.
दोन मित्र तर बोलत होते की 2100 2100.
अरे तुम्ही आत्ता लगेच काहीतरी वाद काढू नको. आज आनंदाचा दिवस आहे, आज सगळ्यांना समाधानाचा दिवस आहे, तू उगीच काहीतरी त्याच्यामध्ये मिठाचा खडा टाकू नको दुधामध्ये.
दादा, दादा, निवडणुकीच्या
तर
दादा, दादा,
दादा,
मात्र तुम्ही
दादा, तुमच्या या विजयानंतर
स्ट्राईक रेट.
ज्यांच्या विरोधात उभे होता, जे तुमच्या विरोधात उभे होते, तुमच्या घरातलंच एक कुटुंब होतं. राजकारण जरी असलं, निवडणूक जरी असली तरी सुद्धा काय सांगाल?
हो का, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो, मी लोकसभेला चूक केली, माझ्या पत्नीला बारामतीत उभं करून मी चूक केली, त्यावेळेस मी चुकलो होतो.
हो ना.
ह्यावेळेस मी चुकलेलो नाही, माझी उमेदवारी पार्लमेंटरी बोर्डाने पहिली जाहीर केली. मी नको म्हणत होतो, मी शिरूरमध्ये किंवा पुरंदरमध्ये किंवा सिन्नरमध्ये, आणि तिन्ही जागा माझ्या आल्या. आज ते शिरूरची जागा तर माझी 0.75 लाख मतांनी आली, सिन्नरची जागा अशीच माझी कितीतरी मतांनी आली, पुरंदरची जागा वाटपामध्ये आमच्या एक ह्यांना विजयराव शिवतारेंना गेली, पण ती पण चांगल्या मताने आली. सांगायचं तात्पर्य की ही परिस्थिती होती. असं असताना बारामतीकरांच्या करता मी ऐकलं, पार्लमेंटरी बोर्डाचं ऐकलं. ह्यावेळेस मी चूक कबूल केली, इतरांनी कुणी चूक केली, तिकीट का दिलं त्याला, काही गरज नव्हती. त्याची पहिली टर्म होती, त्याला पहिल्याच टर्मला मिठाचा खडा लागल्यानंतर काय होतं ज्याचं त्याला माहिती, आणि जरा शिकू दे ना, अनुभव घेऊ दे ना. एकदम सुप्रियाचं काम केलं म्हणून लगेचच उमेदवारी, अरे आम्ही तिथं 5-5 वर्ष घासलीत.
तिथं कष्ट घेतले. तुम्ही जाऊन बारामतीकरांना विचारा, माझ्या शहराने तर 100%पैकी 80% मतं मला दिलेली आहेत. 20% तर जातात ना, तेवढेच लोक विरोधी असावेच लागतात, नाही तर सगळेच असले तर मग आमच्याही डोक्यात सत्तेची नशा चढते, हवा चढते. त्याच्यावर जमिनीवर पाय ठेवून चालायचं असतं आणि नको होतं करायला. परंतु फार म्हणजे माझी आई म्हणत होती हे नको, आजीच्या विरोधात उभा करू नका, परंतु काय सगळे खानदान अक्षरशः प्रचाराला अगदी काय म्हणजे आमच्या विरोधक आत्तापर्यंत जे उभे असतील त्यांच्या बाबतीत एवढा विरोध झाला नसेल, इतका बारकाईनं सूक्ष्म प्रचार झालेला नसेल एवढा. रॅलीमध्ये काय आमच्या मुली फिरायच्या, ते काय आमच्या काकी काय फिरायच्या, मला इतकं वाईट वाटायचं. काकी माझ्या आईसारख्या आणि त्या पायाला भिंगरी बांधून ह्या वयात 35 वर्ष मी काकींना बाहेर फिरून दिलं नाही. 35 वर्ष, तुम्ही बारामतीकरांना विचारा. आणि मग मला राज्य पण बघावं लागायचं आणि मग तुम्ही पण म्हणायचे, दादा तुम्हाला बारामतीकरांनी अडकून ठेवलं का हो? मी म्हणायचो नाही, मी तिथं थोडा वेळ देतो आणि बाकीचा वेळ राज्याला देतो आणि राज्यात फिरायचो. अशा पद्धतीनं झालं. पण तो वाईट वाटतं आणि त्यांना सांगत होतो, अरे हे बरोबर नाही, काय एकेकाची भाषणं, आपण कुठल्या स्तराला जातो, काय भाषणं करतो, कशा पद्धतीनं बोलतो आपण, का म्हणजे पहिल्यापासूनही राजकारणात असते तर गोष्ट वेगळी, पण जाऊ दे आता.
दादा, तुमचा स्ट्राईक रेट चांगला आहे, मग आता मग मुख्यमंत्री पदावरती तुमचा दावा असणार का?
दादा, मुख्यमंत्री पदासाठी दावा करणार?
उद्याच्याला माझ्या पक्षाच्या आम्ही सर्व प्रमुखांनी मिटिंग बोलवली आहे आणि ती 5 स्टार हॉटेलमध्ये बोलवलेली नाही, ती देवगिरी बंगल्यावर बोलवलेली आहे. तिथं पाठीमागं आम्ही चर्चा करू, नेता निवड करू आमच्या पक्षाचा. भाजपा पण तसाच नेता निवड करेल, एकनाथराव पण नेता निवड करतील आणि त्याच्यानंतर मग आम्ही एकत्र बसू आणि त्याच्यानंतरचा पुढचा राज्याचा प्रमुख कोण, काय, कशा पद्धतीनं सरकार करायचं, कुणाचे किती, कुणाचे किती डिपार्टमेंट कुठले कुणाला वगैरे वगैरे, ह्या सगळ्या चर्चा करू. कारण हे झालं की आम्हाला लगेच अधिवेशनाला सामोरं जायचं आहे, त्याच्यामुळे ते अधिवेशन आमच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे.
दादा, पण शपथविधी कधीपर्यंत
दादा, पण तुमची सुप्त इच्छा होती,
थांब द्या,
होणार आहे?
तुम्ही अनेक भाषणांमध्ये बोलून दाखवलंय की मी फडणवीस असेल, एकनाथ शिंदे असेल यांच्यापेक्षा सिनियर आहे राजकारणात. तुम्ही ठाण्याच्या सभेमध्ये.
नाही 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 नाही, एक मिनिट, ते तुम्हाला गंमत पण कळत नाही. अहो सिन्सिअर, अगदी सिरियसली सभा झाल्यावर काही थोडंसं त्याच्यात असं बोलायचं की एक थोडासा हास्य फवारा निर्माण झाला पाहिजे. त्याच्यामध्ये काही काही गोष्टी आम्हीच काय सांगितलं होतं, आमचं एकमेव ध्येय 175च्या पुढं जागा आणायच्या, ते पहिलं ध्येय आम्ही गाठलंय. दुसरं ध्येय, आम्हाला पहिल्यांदा निवडून आलेल्या आमदारांनी मला नेता तर केलं पाहिजे त्यांचा.
ते आता उद्या काय करतात ते बघायचं. मग नेता निवड झाल्यावर बाकीच्या दोघांची नेता निवड होईल आणि मग आम्ही तिघं एकत्र बसू, त्याच्यामध्ये काही सहकाऱ्यांशी चर्चा करू, वरिष्ठांशी चर्चा करू आणि पुढची रणनीती ठरवू.
सोमवारी शपथविधी आहे.
दादा, शपथविधी कधी असणार आहे?
सोमवारी वानखेडे स्टेडियमवर,
महाविकास आघाडीला
शपथविधी कधी पार पडणार आहे?
सोमवारी वानखेडे
सरप्राईज गिफ्ट आहे.
शपथविधी देशाची आर्थिक राजधानी मुंबई आहे आणि महाराष्ट्राची राजधानी मुंबई आहे, तिथं शपथविधी पार पडला जाणार आहे.
वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होतोय.
काय
वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होते.
वानखेडे स्टेडियमवर शपथविधी होतोय अशा पद्धतीची माहिती मिळते सोमवारी.
तुला कोणी माहिती देत रे? आम्हालाच माहिती नाही, तुला बरी माहिती मिळाली.
दादा, कधी होणार आहे पण
दादा, ज्या पद्धतीने निकाल आलेला आहे त्याचा अर्थ महाविकास आघाडीला आणि खास करून संजय राऊतांना हे सरप्राईज गिफ्ट म्हणायचं का?
ते आ नाही, नो कॉमेंट्स. ते काय झालंय ते आज इतके म्हणजे त्यांचा मनस्ताप झालाय, त्यांना काय बोलावं आणि काय करावं काही सुचेना, ते त्याच्यामुळे त्यांचं त्यांना लखलाप.
दादा
नो कॉमेंट्स.
तुमच्या विजयानंतर शरद पवारांकडनं तुम्हाला शुभेच्छा आल्यात का या विजयानंतर काही?
दादा, काँग्रेसच्या दिग्गज उमेदवारांचा पराभव झालेला आहे.
नाही, मला अमित शहांच्याकडनं शुभेच्छा आल्या, माझ्या आईकडनं शुभेच्छा आल्या, ज्या ज्या बहिणींनी माझी कामं केली त्या तिन्ही बहिणींकडनं मला शुभेच्छा आल्या, म्हणजे माझ्या मुलांच्याकडनं आल्या, माझ्या पत्नीकडनं आल्या, अशा सगळ्यांच्याकडनं मला शुभेच्छा आलेल्या आहेत.
सुप्रियाताईंकडनं, शरद पवारांकडनं?
माझ्या कार्यकर्त्यांच्याकडनं आल्या, तुझ्याकडनं आल्या, असं अनेक दुपारी सगळे भेटायला आले होते तेव्हा तुम्ही सगळ्यांनी मला दिल्या ना शुभेच्छा, दिल्या की नाही? हां, तर त्याच्यामुळे तुमच्या शुभेच्छांचा मी स्वीकार केलेला आहे.
दादा,
का बरे अजून सागरचं व्हायचं? सागर किनारे
सागर बंगल्यावरच्या लोकांना शुभेच्छा वेगळ्या दिल्यात का?
कुठल्या? नाही नाही, आधी आमचे नेता निवड होऊ दे ना, मग आम्ही तिघं बसू ना.
सागर बंगल्यावरच्या. दुसरं की आता भाजप सगळ्यात मोठा होतोय. मध्यंतरी अमित भाई शहा ज्यावेळेस मुंबईत आले होते त्यावेळेस त्यांना मी विचारलं होतं की ज्याची संख्या जास्त बळ असेल तो असेल का वगैरे, तर त्यांचे संकेत तशा स्वरूपात होते.
त्या संदर्भात सागर काही काळजी करू नका, आम्ही व्यवस्थित बसू. इतकं बहुमत मिळालेलं आहे, आता आम्हाला थोडंसं व्यवस्थितच असं काही अतिरेक करून चालणार नाही रे.
विरोधी पक्ष नेते पण आता ते होईल ते शक्य आहे, कारण की तेवढे आमदार फक्त होतेच ना म्हणून
अरे कसं होईल? 25 29 जागा कोणाच्या आल्यात का विरोधकांच्या?
तोच मुद्दा आहे. आता कसं काय हाऊस
ते बघू ना. हाऊसचं काम इथं चालतं, हाऊसचं काम हाऊसमध्ये.
काँग्रेसच्या दिग्गज उमेदवारांचा सुद्धा पराभव झालेला आहे दादा.
बाळासाहेब थोरात, यशोमती
बाळासाहेब
अरे काल तर बाळासाहेब गाडीतनं फिरत होते, आमचे जयंतराव गाडी चालवायचे आणि त्यांना पंपिंग करायचं काम आमचे संजय राऊत साहेब करायचे.
ठाकूर,
गाडी इतकी सुंदर चालवतो, सरकार किती सुंदर चालवतील. आता कधी सरकार चालवणार, काय करणार? तरी आमच्या इस्लामपूरवाल्यांनी नीट लक्ष दिलं नाही हो. मी कार्यकर्त्यांशी बोललो, त्यांनी अजून जरा नीट लक्ष दिलं असतं ना, करेक्ट कार्यक्रम झाला असता.
13,000.
करेक्ट.
कर्जत जामखेडमध्ये बऱ्यापैकी जोरदार
रोहित पवारांना फार टफ गेलाय निवडणूक राम शिंदेच्या विरोधात.
पण ते काय झालं अंतिम निकाल?
रोहित पवार 1200
रोहित पवारांचं झालं अशी माहिती आहे.
ते काहीतरी एक काऊ हे राहिले होते असं काहीतरी.
1200 मतांनी विजयी.
पहिल्यांदा 354 जाहीर केलं आणि पुन्हा असं काहीतरी कानावर आलं, म्हणजे हो नाही हो नाही हो नाही. मला अंतिम मी नंतर कार्यकर्त्यांशीच बोलत होतो, परंतु तिथंही टफ झाली असं मला ऐकायला मिळालं. सारखे पुढं मागं पुढं मागं पुढं मागं चाललेलं होतं.
दादा, तुम्ही तिथे त्या मतदारसंघामध्ये जास्त लक्ष नाही दिलं, तुमची सभा देखील लागली नाही कर्जत जामखेडमध्ये.
कुठले? अरे बाबा, माझ्याकडं मला जेवढे दिवस मिळाले, म्हणजे दिवाळीच्या सुट्ट्या सोडून, तेवढ्या प्रत्येक दिवशी मी 5-6 5-6 सभा घेत होतो आणि अनेक ठिकाणी मी जायचा प्रयत्न करत होतो. काही ठिकाणी आमच्या तिघांपैकी एक तरी सभा तिथं प्रत्येक विधानसभा मतदारसंघात झाली पाहिजे अशा प्रकारचं नियोजन आम्ही तिघांनी केलेलं होतं. त्या पद्धतीनं मला वाटतं तिथं देवेंद्रजींची सभा मोठी झाली. झाली ना? झाली, देवेंद्रजींची सभा झाली.
दादा, हिंदी में बता दीजिए आप, कई सवाल जो है उठाए गए.
नई सरकार में अच्छा स्ट्राइक रेट आपका है, उस स्ट्राइक को रेट को देखते हुए किस तरह की भूमिका आप एक्सपेक्ट करते हैं नई सरकार में? वही फॉर्मूला होगा जो पहले था या उससे कुछ अलग आप सोचते हैं?
हम सब मिलके अपने गवर्नमेंट, राज्य सरकार के हिसाब से, स्टेट के हिसाब से डिसीजन ले लेंगे.
लेकिन दादा, जो स्ट्राइक रेट आपका रहा है खासकर ये कि उसको लेकर आप कौन सी लाडली बहना योजना एक बहुत बड़ा गेम चेंजर था.
मुझे ऐसा लगता है लाडली बहना नंबर 1 और रूरल में नंबर 2 3, 5, 7.5 हॉर्स पावर के बिजली माफ, वो योजना, दो योजना बहुत इफेक्ट करके गई है, ऐसा मुझे लगता है.
वो जो नैरेटिव चला, नोमानी बोलते रहे वोट मत कीजिए, ये सारे जो नैरेटिव चले वो सारे नैरेटिव को अल्पसंख्यक
बारामती सीट को लेकर कई सवाल जो है उठाए
वोट क्या?
लोगों ने, सज्जाद नोमानी जो सामने आकर उन्होंने कहा कि वोट न करें, ये सारे नैरेटिव
उसके बारे में नो कमेंट्स, क्योंकि क्या है अभी डिसीजन अपने पास रिजल्ट आया है, क्या क्यों इसके बारे में ज़्यादा चर्चा करें.
दादा, बारामती सीट को लेकर जानना चाहेंगे, कई सवाल जो है उठाए गए थे, आखिर में अब रिजल्ट आ गए हैं, क्या जवाब देना चाहेंगे?
मेरे वोटर्स को मैं शुक्रिया अदा करना चाहता हूँ, thanks बोलना चाहता हूँ. उन्होंने वापस मेरे ऊपर बहुत बड़ी जिम्मेवारी डाली है, वो जिम्मेवारी अच्छी तरह से निभाने की कोशिश मैं इस 5 साल करूँगा. मेरा हमेशा मैं काम करने वाला आदमी हूँ, मैं काम ही करूँगा अच्छी तरह से, मेरे जो भी डिपार्टमेंट हो डिपार्टमेंट चलाऊँगा और ज़्यादा से ज़्यादा लोगों के मन में ये गवर्नमेंट का काम उनको पसंद आए ऐसा काम करूँगा.
दादा, क्या वजह है कि साहब का जादू क्यों नहीं चला दादा?
ही आपके घर से एक विरोध रहा, खासकर आप जिस तरीके से प्रचार कर रहे थे, खुद प्रतिभा काकी उतर गई, वो टेक्सटाइल पार्क उनको रोका, इस तरह के नैरेटिव्स चले,
आपका क्यों नहीं चला जादू?
नहीं रे बाबा, बिल्कुल नहीं रोका.
तो लगता है आपको?
5 मिनट खाली किसी को पता नहीं था. वॉचमन क्या होता है, कभी कभी ये वॉचमन रहते हैं, कॉन्ट्रैक्ट बेस पे आते हैं, कभी साउथ से आते हैं, नॉर्थ से आते हैं, उनको इतना मालूमात नहीं रहता, इसीलिए 2-5 मिनट ही रुकवा दिया. बाद में उनको तुरंत अंदर लिया, जहाँ जहाँ उनको जाना चाहिए था वहाँ वहाँ उनको जाने दिया, उनके वर्कर के साथ बात करने दिया और सब ठीक ठाक उनको welcome KIA, उनको कुछ तो बुके दिया, सब कुछ हुआ.
न दादा, एक आखिरी सवाल, जिस तरीके से शरद पवार की संख्या 80 से ज्यादा सीट लड़ी, क्या 10 सीट आ जाना उनका, आप उनको करीब से जानते हैं, उनका स्ट्राइक इस तरह से घट जाना उनके स्टेचर के नेता के लिए, आप उसे किस तरह से देखते हैं?
No comments.
दादा दादा, नवाब भाई हमेशा कहते गए कि सभी कार्यकर्ताओं की इच्छा है कि दादा और साहिब एक साथ आए, तो कार्यकर्ताओं की ऐसी इच्छाओं पे आप कैसे देखते हैं, क्या कहते हैं?
अभी देखो, अभी आज ही रिजल्ट आया है, तुरंत ये सोचता है, ये वो सोचता है. अभी मेरे मन में जो मैं सोचता हूँ वो पहले होने दो, <laughs> बाद में फिर कार्यकर्ताओं का इनका क्या कहना है, उनका क्या कहना है, आपका क्या कहना है, आपका क्या सुझाव है, वो सब देखूंगा. लेकिन अभी फर्स्ट टारगेट जल्द से जल्द, क्योंकि 27 तारीख से पहले गवर्नमेंट ये आना चाहिए, नहीं तो राष्ट्रपती राजवट लागू करनी पड़ेगी.
दादा, महायुतीच्या विजयाने राज्यभरामध्ये आता गुलाबी वातावरण निर्माण झालेलं आहे. तुम्हाला अजूनही गुलाल लागलेला नाहीये.
अगं बाई, गुलाल अजून अजून वेगवेगळी पदं द्यायची, त्याच्यानंतर.
दादा, विरोधी पक्ष ने ये चलाया कि जो लाडली बहना योजना है उसको इतना पैसा सरकार दे नहीं पाएगी आने वाले समय, हालांकि उन्होंने 3000 का बाद में प्रस्ताव रखा है। अब 2100 की आपने बात की अपने चुनाव प्रचार में, क्या वो पॉसिबल है आने वाले समय में?
ये देखो,
ये योजना बंद तो नहीं होगी?
अभी हमने 1500 का काम शुरू किया है. पहले 1500 का तो हमें ठीक ठाक तरह से करने दो, फिर बाद में हमें रिसोर्सेज बढ़ाना पड़ेगा, बाकी इंतज़ाम करना पड़ेगा, तो आहिस्ता आहिस्ता हम करेंगे एक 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 एक.
प्रतिभा काकी का आपके खिलाफ उतर जाना मैदान में आपको बहुत हर्ट कर गया इन सारे उसमें।
यस, क्योंकि वो मेरे माँ समान है. मुझे बिल्कुल ऐसा मैं ज़िंदगी में ऐसा नहीं सोचा कि मैं जब खड़ा रहूँगा तब इतना आगे आके वो मेरे खिलाफ प्रचार करेंगे, सबके घर जाएंगे, मिलेंगे. सब बोलते थे काकी, उनको भी काकी बोलते वहाँ, काकी आपण 35 वर्षात नाही आला, 30 वर्षात नाही आला, एकदम तुम्ही कसं काय आला? काही काहींनी बोलून दाखवलं की कुछ कुछ लोगों ने उनको सवाल भी पूछा कि आंटी जी, आप इतने सालों में नहीं आए और इस दफ़ा पहले पहले दफ़ा ऐसे चुनाव में, मेरे ख्याल से मैंने जब से राजनीति बारामती में शुरू की है, मैं खुद कैंडिडेट अभी 8वीं दफ़ा एज एमएलए के नाते, एक दफ़ा एमपी के नाते, सुप्रिया 3 दफ़ा एमपी के नाते, ऐसे सब होते हुए किसी के चुनाव में प्रचार करने के लिए वो नहीं आए. लेकिन इस दफ़ा क्या हुआ क्या मालूम.
सर,
युगेंद्र पवार को क्या सलाह होगी सर, भतीजे आपके?
तथास्तु.
सर, महायुतीला पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंच्या मुलाचा पराभव झालाय, कसं बघताय तुम्ही?
मनसेचा एकही उमेदवार
एकही उमेदवार आलेला नाहीये.
उमेदवार निवडून आलेला.
त्यांचं त्यांना विचारा, मी काय सांगणार? मी माझ्या पक्षाचं सांगू शकेल. तो काहीतरी तिसरंच कशाला विचारतो?
प्रकाश आंबेडकर यांनी असं म्हटलेलं होतं की मी पक्ष असेल, त्यांच्यासोबत मी जाईल.
सत्तेत आलेल्या
आता महायुतीला यश मिळालेलं आहे, तुम्ही त्यांना सहभागी करून घ्याल तुमच्यामध्ये?
नाही, मी एकटा महायुतीचा मालक नाही, आम्ही अनेक जण आहेत. देवेंद्रजी आहेत, एकनाथरावजी आहेत, रामदास आठवलेजी आहेत, इतर मित्रपक्ष आहेत, त्याच्यामध्ये विनय कोरे असतील, बरेच जण आहेत. आता मी सगळ्यांची नावं घेत नाही, घटक पक्षांचे मेंबर आहेत, ते सगळे मिळून त्याबद्दलचं ठरवतील ना.
दादा, आपने हमेशा कहा कि पार्टी और पॉलिटिक्स, घर और पॉलिटिक्स दोनों अलग अलग चीज़ है. क्या आप कोशिश होगी घर एक रहे, पॉलिटिक्स में इन्वॉल्व हुई? आपने बार बार कहा कि आपको खड़ा नहीं करना था अपनी पत्नी को, लेकिन खड़ा करना पड़ा उस वक्त की आपने मजबूरियां रही होंगी राजनीति की। तो क्या परिवार को फिर से लाने की कोशिश होगी, जो हुआ सो हुआ खत्म?